पत्के सर हे मुंबईहून आले होते. सर हे स्वतः नाटककार, नाटक दिग्दर्शक, निर्माते आहेत. त्यांची निबंध, वक्तृत्व, अभिनयासाठी त्यांना भरपूर बक्षिसं मिळालेली आहेत. त्यांना भरपूर पुरस्कारही मिळालेले आहेत. या कार्यशाळेसाठी शहर व ग्रामीण भागातील 7 ते 8 शाळेचे 36 विद्यार्थी उपस्थित होते. यामध्ये आपल्या शाळेतील हे 5 विद्यार्थी यांनी सहभाग घेतलेला होता. सुरुवातीलाच हे मला सांगायला खूप आनंद होईल आणि आवडेल की या 36 विद्यार्थ्यांमध्ये आपल्या या 5 विद्यार्थ्यांचा सहभाग हा खूप उत्स्फूर्त आणि त्या परीक्षकांना आवडेल असा होता. त्यांनी प्रत्येक वेळेला या मुलांचं भरभरून असं कौतुक केलेलं आहे. संपूर्ण कार्यशाळा ही संवाद लेखन यावरच आधारित होती. संवाद म्हणजे नेमकं काय? तर संवाद म्हणजे बोलणंच, जे आपण रोज एकमेकांशी बोलतो. संवाद करण्यासाठी आपण एका व्यक्तीबरोबर बोलू शकतो, दुसऱ्या व्यक्तीबरोबर, त्याचबरोबर अनेक व्यक्तींसोबतही आपला संवाद होऊ शकतो. आणि हा संवाद फक्त इतरांशीच असला पाहिजे असा नाही, तर हा संवाद आपण कित्येक वेळेला स्वतःशीच करत असतो.
ओघ मोठा, संवादाच्या येरझारात सुरू होतो नवा प्रवास. असेच शब्दांचे खेळ, भावनांची घुमसावली समजून घेऊया संवादात, त्यात जणू सृष्टीची गुपित जपली. तर संवाद आपण कसा सादर करायचा किंवा तो त्याचं लेखन कसं करायचं? जेव्हा आपल्याला त्याचं लिखाण करायचं असतं तेव्हा पहिल्यांदा आपली कल्पनाशक्ती वाढलेली पाहिजे. म्हणजे ज्यावेळी तो भाग आपल्याला आवडेल तेव्हाच तो आपण दुसऱ्यांना ऐकवला पाहिजे. आणि जेव्हा आपण लेखन करत असतो तेव्हा त्यातला विषय महत्त्वाचा असतो. त्यात आपण किती पात्र घेणार आहे, त्यात आपल्याला काय सुचवायचं आहे, हा सगळा गाभा आपण विचारात घेतला पाहिजे. आपण आपल्याला आवडलेल्या एखादी गोष्ट आहे त्याच्यावर सुद्धा आपण लेखन करू शकतो. म्हणजे तो म्हणाला, ती म्हणाली असं वाक्य लिहून आपण लेखन करू शकतो.
त्याचप्रमाणे याच्यामध्ये दोन विरुद्ध स्वभावाची जी माणसं असतात त्याचा ज्यावेळी आपण उल्लेख करतो तो संवाद हा अतिशय चांगला होतो असं तिथं आम्हाला सांगितलं. म्हणजे संघर्ष पेटतो, उदाहरणार्थ दिवस व रात्र असेल किंवा एक पॉझिटिव्ह आणि दुसरं एखादं नकारात्मक असेल, अशा गोष्टी ज्यावेळी आपण विचारात घेतो तेव्हा ते लेखन हे जास्त खुलून दिसतं.
संवाद जेव्हा लोक होते तेव्हा त्यांना भाषाच माहिती नव्हती, ते बोलत नव्हते, त्यांना शब्द माहिती नव्हते, पण त्यांच्यात संवाद होत नव्हता असं काही नाही. तर ते पूर्वी जेव्हा भाषा नव्हती त्यावेळेला ते हावभावावरून, खाणाखुणा करून, कोणता तरी आवाज काढून ते संवाद साधायचे. आणि संवादाचं एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या चेहऱ्याच्या हावभावावरून देखील आपण संवाद साधू शकतो. आणि असाच एक संवाद जो शब्दांविना आहे तो तुम्हाला समजतो का बघा, जो मुलांनी तिथं सादर केलेला होता, मूकनाटक आहे, त्यातून तुम्ही समजून घ्यायचं आहे. तिथं एकही शब्द मुलं बोलणार नाहीये. पाहूया तर मूकनाटक.
श्याम लहान होता आणि त्याला त्याच्या आईनं आंघोळ घातली होती आणि त्याला बाहेर यायला आईनं जेव्हा लावलं तेव्हा तो म्हणायला लागला की मी बाहेर येणार नाही, माझे पाय घाण होतात आई. तेव्हा आई म्हणाली, अरे ये श्याम. त्यावेळी तो म्हणला, नाही आई, माझ्या पायाला सगळी माती लागेल आणि माझे जे पाय आहेत ते खूप घाण होतील. त्यावेळी आईनं काय केलं माहिती आहे, आपला जो पदर होता तो तिनं पसरवला आणि त्याच्यावरून श्याम जो होता तो आला. आणि नंतर आईनं त्याला असं समजावलं की बाळा, ज्याप्रमाणे तुझ्या पायाला घाण लागेल म्हणून तू तुला जपतोस, तसंच तुझ्या मनालाही घाण लागू नये याची तू काळजी घे, असं ती सांगते. म्हणजे यामधून आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं मूल्य समजून येतं. असं प्रत्येक मूल्य आपल्याला याच्यामधून दिसून येतं.
तर त्यामुळे मी शाळेत जेव्हा आपण मधल्या सुट्टीत असतो तेव्हा 10 मिनिटात जो काही संवाद असतोय तो मांडण्याचा प्रयत्न इथे केला आहे.
टन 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 घंटा वाजते आणि मुलांचा गोंधळ सुरू होतो. गुरुजी वर्गातून बाहेर येतात. सर्व मुले नेहमीच्या ठिकाणी एकत्र जमतात. रमेश म्हणतो, हुश, संपला बाबा तो इंग्रजीचा तास. एकतर मला काही समजत नाही आणि गुरुजी नुसता मलाच प्रश्न विचारतात. पाय भरून आले पार. आता कसं मोकळं वाटतंय. राम म्हणाला, मोकळं वाटतंय काय? फिर, मनसोक्त फिर. पण पुढचा तास गणिताचा आहे हा काय? आणि तू गृहपाठ केला नसशील याची मला 100% खात्री आहे. रमेश म्हणाला, मित्रा, म्हणूनच मी तुला खरा मित्र मानतो. माझ्यावर, विशेषतः माझ्या अभ्यासावर तुझा एवढा विश्वास, खरंच धन्य झालो मित्रा. राम, तू काही सुधारणार नाहीस. तेवढ्यात ऋतिक म्हणजे दुसऱ्या वर्गातला विद्यार्थी येऊन त्यांना म्हणतो, हे तुमचा गणिताचा तास झाला काय रे? राम म्हणाला, नाही, आता आहे. का रे? ऋतिक म्हणतो, तू गृहपाठ केलायस ना? राम, मी केलाय, पण तू अचानक गृहपाठाचं का विचारतोस? ऋतिक म्हणाला, अरे गणिताच्या गुरुजींनी गृहपाठ केला नाही म्हणून आमच्या वर्गातल्या राजेशला असा चोपला असा चोपला की त्याच्या तोंडातून शब्द फुटायला तयार नाही. मग रमेश म्हणाला, घ्या, मला यावरून नटसम्राटमधील विधात्या इतका कठोर का झालास रे तू या वाक्यात हे वाक्य आता पटू लागले. ऋतिक म्हणाला, का रे? एक तर तो इंग्रजीचा संपूर्ण तास मी उभा होतो, आता त्यात गणिताची भर. फक्त राजेश सारखं मला मारू नये गुरुजींनी, म्हणून या रमेशला कुणी गृहपाठ देतं का गृहपाठ अशी म्हणायची पाळी माझ्यावर येऊ नये असंच मला वाटतं. तेवढ्यात पुन्हा वर्गात परत जायची बेल वाजते. तेवढ्यात राम म्हणतो, चल तुझ्या बाबतीत मात्र विधात्यानं म्हणजेच गणिताच्या गुरुजींना आज कठोर व्हायचं ठरवलेलं दिसतं. धन्यवाद.
मुर्दा छावणी बाहेर वडूजच्या रानात गिधाडापुढे खामोश, त्याचा आता काही उपयोग नाही असा. अगे ताठ मानेनं मरून जिंकला तो. हार आली मात्र आमच्या तकदीरमध्ये. जी मिट्टी असले पहाडी राजे पैदा करते ती भूमी आम्हाला कदापि कदापि जिंकता येणार नाही. ऐकून ठेवा सर, संभाजी मेला एवढ्यानं जंग संपला नाहीये. अखेर या दख्खनच्या मिठीतच एक दिवस आमची कबर बांधली जाणार आहे. या दख्खनच्या मिठीतच आमची कबर बांधली जाणार आहे. अब खुदा मालिक, अय परवरदिगार, या आलम दुनियेची दौलत तू काफिरांना तर देऊन टाकणार नाहीस ना? ला इलाहा मोहम्मद रसूलुल्लाह.
म्हणा, गेलो सासरवाडीला, फेटा बांधून डोईला, माझा सासरा म्हणाला, माझा सासरा म्हणाला, माझा जावई आला. हो गेलो सासरवाडीला,
गेलो सासरवाडीला,
फेटा बांधून डोईला,
फेटा बांधून डोईला.
माझी सासू म्हणाली,
माझी सासू म्हणाली,
जावई चहा घेऊया चला,
जावई चहा घेऊया चला.
हो गेलो सासरवाडीला,
गेलो सासरवाडीला,
फेटा बांधून डोईला,
फेटा बांधून डोईला.
माझा मेवणा म्हणाला,
माझा मेवणा म्हणाला,
दाजी फिरून येऊ,
फिरून येऊया चला.
गेलो सासरवाडीला,
गेलो सासरवाडीला,
फेटा बांधून डोईला,
फेटा बांधून डोईला.
मेवणी वाडाया आली,
मेवणी वाडाया आली,
मेवणी वाडाया आली,
मेवणी वाडाया आली.
दारा अडूनी माझी बायको बघतीया,
माझी बायको बघतीया.
हो गेलो सासरवाडीला,
गेलो सासरवाडीला,
फेटा बांधून डोईला,
फेटा बांधून डोईला.
हो गेलो सासरवाडीला,
गेलो सासरवाडीला,
फेटा बांधून डोईला,
फेटा बांधून डोईला.
आता हे गाणं, तर गाण्यामध्ये.